महाराजजी, आम्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलतर्फे आलेलो आहोत. आपण आज ज्ञानेश्वर पैस खांब माऊलींनी जिथं ज्ञानेश्वरी पैस खांबाला टेकून लिहिली त्या सोहळ्याची दिंडी इतर वेळेस आगळी वेगळी राहायची, पण ह्यावेळेस आपण विठ्ठल महाराज राऊत गंगापूरचे जे आहेत ज्येष्ठ वारकरी, आपण सर्व संतांनी मिळून ह्यावेळेस एकत्र दिंडी काढण्याचा विचार केला आणि तो मनोदय आपण स्वीकारला मठाधिपती ज्ञानेश्वर संस्थान या नात्याने. तर प्रथम महाराज आपण म्हस्के महाराज आम्ही तुम्हाला धन्यवाद देतो की एक गाव एक गणपती, एक गाव एक पानोटा, तसं आपण हे सुरू करण्यामागचं आपलं मकसद काय आणि या याला आपण भावार्थ दीपिका आषाढी वार कार सोहळा त्या कशा पद्धतीने आता आपण साजरा केला आणि कसं करणार, एवढी संख्या कसं नियोजन करणार?
श्री क्षेत्र नेवासा ते श्री क्षेत्र पंढरपूर अशी पायी दिंडी श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान नेवासेपासून गेली छप्पन्न वर्षे जातच होती, परंतु यावर्षी त्या दिंडीचं विस्तारित रूप सोहळ्याच्या रूपानं करायचं काही दिवसापूर्वी ठरलं. त्याला महात्म्यांचा आशीर्वाद होता, अनेक वारकऱ्यांची ती मनामध्ये भावना देखील होती आणि सगळ्यांनी एकत्रित येऊन विचार केला आणि दिंड्यावाल्यांशी संपर्क केला. दिंड्यावाल्यांनी आपली नावं नोंदवली आणि अगदी आळंदी आणि देहूप्रमाणेच नेवासेहूनही पंढरपुराकडे हा पालखी सोहळा आता निघालेला आहे.
पालखी सोहळा निघाला तर याच्यात आपण जसे आपले अन्नदाते दरवर्षी वेगवेगळे असायचे तसं ह्या वर्षी आपल्या किती दिंड्या एकत्रित आहे आपल्यामध्ये आणि त्यांचं जेवण आणि राहण्याची काय व्यवस्था आहे सर्व दिंड्यांची?
यावर्षी साधारणतः बावीस तेवीस दिंड्या एकत्र पंढरपुराकडे या सोहळ्यामध्ये चाललेल्या आहेत. आणि अन्नदानाचं म्हणाल तर ज्याप्रमाणे आळंदी देहूवरून जे पालखी सोहळे निघतात त्यामध्ये सहभागी होणाऱ्या दिंड्यांची जी सोय असते त्याप्रमाणेच आहे. फक्त या सोहळ्यामध्ये काही ठिकाणी सार्वजनिक अन्नदान सगळ्या दिंड्यांकरिता केलेलं आहे.
आणि दिंडी सोहळ्यामध्ये आपण महिला वर्ग आणि पुरुष वर्ग याच्या वेगवेगळ्या रांगा केल्या आहेत का?
हो, गेल्या वर्षीप्रमाणे किंवा त्या सोहळ्यामध्ये ज्याप्रमाणे चालतात त्याच नियमाने चालत आहोत.
आणि दिंडी आपण ज्या ठिकाणी मुक्काम असते आपली प्रत्येक ठिकाणी, तर ज्याचे त्याचे मुक्कामाचे स्थळ एकाच ठिकाणी आहे की वेगवेगळे आहे?
वेगवेगळ्या आहेत, ज्याच्या त्याच्या सोयी सोयीप्रमाणे.
वेगवेगळे आहेत.
फक्त संध्याकाळचं जी आरती आणि कीर्तन पालखी तळावर एकाच ठिकाणी होणार.
अच्छा, तर या वर्षीपासून आपण माऊलींचा रथ सुद्धा नवीन बनवला असं समजतंय.
हो, रथाची संकल्पना गेल्या वर्षीच्या दिंडीमध्ये चालत असतानाच मांडली आणि लोकांच्या सहकार्याने ती पूर्ण झाली.
संकल्प.
नवीन रथ या वर्षीसाठी आपल्याला आहे.
आता पुरुषांची संख्या किती आहे आणि महिलांची किती आहे आपल्या दिंडीमध्ये ज्ञानेश्वर संस्थान फक्त?
ज्ञानेश्वर महाराज संस्थानच्या दिंडीमध्ये साधारणतः चारशे पाचशे पुरुष आणि तीनशे चारशे महिला असतील.
आणि प्रत्येकी भिशी किती रुपये ठेवली?
दीड हजार रुपये.
पंधराशे रुपये. आणि एकूण दिंड्या तालुक्यातील विविध दुसऱ्या तालुक्यातील किती आपल्यामध्ये सामील झालेल्या आहेत, त्यांची एकूण संख्या किती?
नऊ ते दहा दिंड्या नेवासा तालुक्यातील आहेत, काही गंगापूर तालुक्यातील, शेवगाव तालुक्यातील, श्रीरामपूर तालुक्यातील अशा विविध ठिकाणाहून आलेल्या आहेत.
तर याच्यासाठी आरोग्य यंत्रणा वगैरे हे आपली शुश्रूषा करतात का दिंडीची येऊन सर्व तपासणी वगैरे?
हो,
आता करोनाचे पण काही रुग्ण महाराष्ट्रात आढळून आलेले आहेत, तर अशामध्ये तुम्हाला रिस्क नाही वाटत का एवढ्या दिंड्या एकत्र झाल्यामुळं? आणि त्याची त्या पेशंटची तपासणी करणे क्रमप्राप्त आहे की नाही?
शासकीय पातळीवर या सोहळ्याची दखल घेतली गेली असल्यामुळं आरोग्य सुविधा आपल्या पालखीसोबतच आहेत आणि वेळोवेळी रुग्णांची तपासणी केली जाणार आहे. ठीक आहे, धन्यवाद.
पाण्याचे टँकर किती आहेत?
रामकृष्ण.
रामकृष्ण.
सगळं.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.